हॅलो गाईज, आता आपण पार्किंग केलेली आहे गाडी आणि इकडून आपल्याला सात किलोमीटरची ट्रॅकिंग आहे. इकडे आपण आपण आता बारडगडच्या पायथ्याशी आलेलो आहोत. इकडे एक ओ ओहोळ आहे. आता आपण ओहोळ क्रॉस केलेला आहे आणि मेन आपली इथून ट्रॅकिंग राहणार आहे आता. बघा गाईज, हा वाघ्या देव आहे, देव आणि गाव देव ना. दोन जुलैलाच गर्दी का होते, म्हणजे काय मेन महत्वाचा दिवस कसला आहे?
मेन महत्त्वाचा दिवस म्हणजे लोकांच्या निरनिराळ्या अडचणी म्हणतात म्हणून त्या लोक.
पाण्याच्या टाक्या आहेत इकडे. हॅलो गाईज, जय जोहार, जय आदिवासी मित्रांनो. आणि आज आपण जाणार आहोत बारडगड आणि आज आहे दोन जुलै. दोन जुलैच्या दिवशी बारडगडावर भरपूर गर्दी असते आपल्या आणि तिकडे बारड मातेचे छोटंसं मंदिर आहे आणि हा दिवशी फार महत्त्व मानला जातं इकडे. आणि तुम्ही इकडे ट्रॅकिंग करण्याचा तुमचा प्लॅन असेल तर तुम्ही dahanu रेल्वे स्थानकापासून आंबेसरी एकोणीस किलोमीटर आहे आणि आंबेसरीपासून गांगणगावला यायचे आहे. गांगणगावपासून इकडून आता आपण तीन किलोमीटर दांडेकर पाडा आहे. दांडेकर पाड्यापासून आपल्याला सात किलोमीटरची ट्रॅकिंग आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपण आता निघूया. येताना चिखल होईल असं वाटते मला, कारण का ये जा ये जा ये जा ये जा करते ना. ओके. हॅलो गाईज, आता आपण पार्किंग केलेली आहे गाडी आणि इकडून आपल्याला सात किलोमीटरची ट्रॅकिंग आहे. इकडे आपण पार्किंगला गाडी लावू शकता. इकडे पन्नास रुपये पार्किंगचे घेतात चार्जेस. फायनली आपण आता बारडगडच्या पायथ्याशी आलेलो आहोत. इकडे एक ओ ओहोळ आहे, ते आपल्याला क्रॉस करून मेन आता आपली ट्रॅकिंग चालू होणार आहे.
ओहोळ क्रॉस करून आपल्याला त्या बाजूला जायचं आहे. पाऊस कमी असल्यामुळे कमी पाणी आहे, जास्त पाऊस असला तर भरपूर प्रमाणात इकडे ओहोळ वाहत राहतो. चला तर आपण बघूया. आता आपण ओहोळ क्रॉस केलेला आहे आणि मेन आपली इथून ट्रॅकिंग राहणार आहे आता. आणि हे पूर्ण चढाव आहे शेवटपर्यंत. हे बघा, हे झाड आळवाचं आहे आणि याच्या फांदीला थोडेफार काटे असतात आणि हे फळ हिरवं असते, आपण पाहू शकता. आणि पिकल्यानंतर हे ब्राऊन कलरचं होतं आणि याची चव आहे आंबट गोड अशी चव असते. आता हे पिकलेलं नाही, कच्चेच आहेत. फायनली आता आपण वरती पोचलेलो आहोत. जेवढं आपल्याला चढण होतं ते आपण पूर्ण चढलेलो आहोत. आता आपल्याला खाली एक दीड किलोमीटर अंतरावर आहे पहिला वाघ्या देवाचं मंदिर आहे, पुढे बारड मातेचं मंदिर आहे. आणि इकडे बघा दुकान टाकलेलं आहे. दोन जुलैच्या दिवशी इथे आपल्याला इकडे नाश्ता पण भेटू शकतो, पाणी बॉटल पण भेटेल.
हॅलो गाईस, फॉलो करो, लाईक करो, सबस्क्राईब करो.
आपण एकदम आता वरती टॉपवर आलेलो आहोत आणि सुंदर असा आपल्याला नजारा बघायला भेटेल. खाली दरी आहे आणि पूर्ण धुकं असल्यामुळे आपल्याला काय लांबचं दिसत नाही आणि एकदम धुकं झालेलं आहे.
आणि जवळच वाघ्या देव आहे, तिथे तुम्हाला दाखवतो. बघा गाईज, हा वाघ्या देव आहे, तिकडे पूजाही केलेली आहे. दरवर्षी दोन जुलैच्या दिवशी इथे भरपूर लोक येतात, पूजा करतात.
त्याची वाट
बरोबर वाजवतो.
तिकडे बोकड्या.
बघा इकडे ही बारड देवी आहे आणि आपण थोडं पुढे जाऊया, तिकडे गावदेव आहे, तो तुम्हाला आता मी दाखवतो. हा एक इकडे देव आहे आणि इकडे गावदेव आहे. इकडे गावदेव आहे, मी तुम्हाला दाखवतो. हा बघा इकडे आहे, त्याच्या बाजूला वाघ्या देव आहे ना तो, वाघ्या देव आणि गावदेव ना. बघा इकडे बाजूला वाघ्या देव आहे आणि गावदेव आहे. आपण आता वरती पोचलेलो आहोत आणि इकडे बारड मातेचं मंदिर आहे आणि तुम्हाला मी दाखवतो आता. आपण तिकडे दर्शन करूया.
धोकावर.
ते बारड मातेचे पुजारी सुद्धा आपल्याबरोबर आहेत. काका, तुमचं नाव काय?
माझ्या जवळचे ते सांभाळ.
जवल्या काका आपल्याबरोबर आहेत. आणि इकडे काका दोन जुलैलाच गर्दी का होते, म्हणजे काय मेन महत्त्वाचा दिवस कसला आहे?
मेन महत्त्वाचा दिवस म्हणजे लोकांच्या निरनिराळ्या अडचणी निघत आहे, म्हणून त्या लोकांचा महत्त्वाचा दिवस दोन तारखे.
म्हणजे दोन तारखेला जास्त करून गर्दी अशी होते कारण का लोक इकडे नवस घेतात, तो नवस पूर्ण होतो, त्याच्यामुळे इथे दोन तारखेला जास्त गर्दी असते. आणि इकडे असं मी ऐकलेलं का पाऊस नव्हता पडत, त्याच्यामुळे इकडे येऊन नवस घेतला जातो, तो नवस पूर्ण होतो, तेव्हा पाऊस पडायचा. ते दिवसापासून इथे बारडगडावर गर्दीसुद्धा चालू झाली. तर आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण तिकडे आता गुंफा आहे तिकडे जाऊया. ती शिवकालीन गुंफा आहे आणि तिकडे पाण्याचे टाक्या पण आहेत दोन तीन, ते तुम्हाला मी दाखवतो. आता आपण डायरेक्ट तिकडे जाऊया. हे बघा मित्रांनो, या पाण्याच्या टाक्या आहेत तिकडे. इकडे एक, ही दोन आहे, इकडे एक आहे, तीन पाण्याच्या टाक्या आहेत तिकडे. त्या बाजूला गुंफा आहे, आता आपण तिकडे जाऊया. आता आपण खाली जाऊया, तुम्हाला ते गुंफेमध्ये पण दर्शन करवणार आहे. चला तर आता आपण खाली जाऊया.
हॅलो गाईज, आजचा व्हिडिओ आपण इकडे संपूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.